भाऊ बहिणींना बाबा का आता भाऊ बहिणींनो, मी मला मला काय माहिती पण बघा नव्हतं बघा भाऊ बहिणींनो काय. मी गेलतो बघा रात्री जागरणाला गेलतो भाऊ बहिणींनो. रात्री जा जागरणाला गेलतो भाऊ ब मी भाऊ बहिणींनो. तिथनं मग मी एक वाजता आलो हे. तर ब ब काय झालं होतं भाऊ बहिणींनो, मी आता गेलतो बघा जागरणाला भाऊ बहिणींनो. तर त्याच्यामुळं मग काय झालं, आता मला काय नव्हतं बघा माहिती का म्हणजे इथं काय होतं काय घरी. मग मला सकाळी म्हणले म्हणले असं असं झालं म्हणले ते मग मोकळात म्हणले मला शिवाय द्यायचा. म्हणलं कोण, तर म्हणले राजू. म्हणलं का ते शेवट तुला म्हणलं देतोय मोकळ्यातच. ब भाऊ भाऊ बहीण ते काय करतो <clears throat> म्हणजे असं कुठं काय त्याच्यात त्याला का झालं का नाही, ते प्यायला बिला का नाही, येतो आणि शिवाय देतो आणि काढतो त्या गाडीचं. आता गाडी नवीन घेतली भाऊ बहिणींनो, गाडी एक नवी घेतली म्हणून जाऊ द्या. ते गाडी आता मा- माझी गाडी आता माझी मी काय बी करेन केला का घेणं ते नाही का. हं? सारखं उठलं की ते गाडीचं काढायचं विषय काढायचं आणि बायको आणि शिवाय द्यायच्या कुणाला द- काय बी करायचं. ते याला कळतं का ते काय बोलतोय ते भाऊ भाऊ बहिणींनो. आता माझी गाडी माझी बघीन की त्याच्यावर किती जण बसवून किती नाही बसवायचं माझ्या मला कळतं ना भाऊ बहिणींनो. याला काय घ्या नाही का माझं. भाऊ बहिणींनो काय म्हणतोय आणि पैसे का ते क क- देत नाही घरी आणि त्यांच्या सोडतोय बा बागामुळं. तर भाऊ बहिणींनो का मग आता माझी गेली बघा बायको निघून, बायको निघून गेली म्हणलं आता मग मला काय नको बघायला. मी काही किती प- ते त्यांना पैसे वाटाना मी काय ह्याचा पैसे वाटतोय का भाऊ बहिणींनो. ह्याला म्हणतोय बाबा तू मला तू पैसे दे इथं मग मला तिथं पैसे देते तिथं मला जायचं आहे वाटायला. असं पण नाही भाऊ बहिणींनो. आणि येतोय शिवाय देतोय आणि जाऊ दे म्हणतोय बा भाऊ बहिणींनो. आपल्याला म्हणतोय मोठा भाऊ जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. तर मोठा भाऊ डोकं डोकं ल बसतोय बघा मुततोय भाऊ बहिणींनो. डो डोकं डोका बसून मुततोय बघा हे. किती का असतं भाऊ बहिणींनो, किती का असतं. बस झालं का आता, किती का असते ती. जाऊ दे जाऊ दे म्हणतोय बाबा, जाऊ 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 दे म्हणतोय. किती का असतं भाऊ बहिणींनो, आता बस झालं की हा. सारखं पैसे खायचं येऊन शिवाय द्यायच्या ना तसल्या. भाऊ बहिणींनो काय म्हणतोय एकटाच आहे ते, तुला कोण नाही आणि ती एकटाच आहे लेक तुझा. असं ते भाऊ बहिणींनो मी एकटाच असं असलो असलो.
काय आता करायचं मग? आता ते म्हणतोच म्हणलो एकटा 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 म्हणल्यावर मग आपलं एकटाच आहे म्हणायचं. आईला म्हणलंय जाऊ दे म्हणाय, जाऊ दे म्हणलं, नका नका तो राग मानून घेऊ तिचा त्याचा. पण आपली आई पण ऐकत नाही. बाबांनी तेवढं तर त्याला जीव लाव लावते का नाही, पण काय सकट ना नाही बघा फायदा होत जीव लावून हे करून तिनं. त्या जायचं असं आहे बघा परिपाठ त्याचा त्याचा त्याचा. बाब भाऊ बहीण मला काय एवढं सांगत नाही बरं का, म्हणजे काय होतं काय होत नाही ते, कारण की म्हणजे भांडणाला लागतो ते घरात, म्हणून ते मला एवढं सांग सांगत नाही बा भाऊ बहिणीनं. बा भाऊ बहिणीनं येतोय कुठनं ऐकून कुणाचं येतोय काय आणि येतोय घरानं बसतो शिवाय देत बघा. तर वहिनी त्याचा एक वेळ अजिबात नाही ते घेत खपवून त्याच्या शिव्या दिलेल्या, आणि मग म्हणून ते आमच्या आम्हाला बोलतोय ना तो आम्हाला शि शिवाय आम्हाला ते देतोय ना. तर जाऊ दे म्हणतो भाऊ बनवून नाव किती असतं किती असतं भाऊ बनवून ना. जाऊ दे म्हणतो अरे हाय मोठा भाऊ बाबा हाय मोठा भाऊ. तर मोठा भाऊ तो डोका बसून मोठायचा म्हणल्यावर किती अवघड आहे. भाऊ बनवून विचारायला गाड्या हप्त्याचा याला फक्त याला काही बाकीचं याला काय नाही घेणं देणं. तर हप्ता त्याला भेटला म्हणजे बस भाऊ बनवून. आणि त्याला शिबिर नाही नाही झालं खरं म्हणजे याला बस. तर लय ते पुढलं बोलतं असं झालं ते केलं ते केलं. अरे माझी गाडी आहे माझी, मी किती बसवीन किती बी काय करेन, मग कुठे बी कुणाला बी नेईन मी, ह्याला काय येणं आहे का? माझे पैसे तिथं भरतोय भाऊ बनवून मी. हम्म? गाड्या घ्या थोडा झालता गाड्या नाही गेलते इंदापूरला भाऊ बहिणींनो. भाऊ बहीण तसलं का असं काढणार बा दुसरं, फक्त काही एवढाच विषय भाऊ बहिणींनो. आता ह्याच्या ह्याच्या गा गाडीचा आता ते मालक आहे, तर माझी गाडी घेतली नवी तर तर मालक नाही माझी बघेन की त्याला काही घेणं आहे का? का मोकात भाऊ बहिण काय बी करतोय, ह्याला काय घेणं देणं आहे का? आ स्वतः पुरतं म्हणा तू बघ की तुझ्या, हां स्वतः पुरतं बघ म्हणाव. तुमचं सासू तुम्ही सुखाने करा भाऊ बनवू त्यांना म्हणावं. तर माझं झालं बघा वाटोळं भाऊ बनवून माझ्या नशिबानी. मी आपलं कुठं बी असं हिंडतो बघा भटकत. माझं काय दावा माझा विषय सोडून देतो त्याला म्हणलंय मी.
तिथं म्हणतोय ते आयला म्हणतोय ते मेना तुझा ते ते तुझ्या आई त्या लेक तुझ्या लेक तुझा आहे दाखला लेक. आयला म्हणलं भाऊ बहिणीनं म्हणलं आयला बी म्हणले मी राहू दे म्हणलं. ते नाही म्हणलं एवढे शहाणं नका म्हणलं तो तू ते तू ह्याच्यावर तू तू लक्ष देऊ नको त्याला त्याला म्हणलंय मी. पण कसं करणार भाऊ बहिणींनो, कोण कोणाला ऐकत नाही बा, कोण कोणाला ऐकतच नाही. नंतर बाजार झाला बा भाऊ बहिणींनो किती असता जाऊ दे म्हणतोय. भाऊ बहिणींनो ह्याला बघा काय कळत नाही बघा हे. आता आपलं मोठा आहे घर समजा मोठा आहे भाऊ बहिणींनो ह्यो. ह्याला काय आक ह्याला काय अक्कलच नाही बा, काडीची अक्कल नाही ह्याला काडीची. नुसती तिकोण इकोण तिकोण नुसतं भांडणं करतोय बा, भांडणं. काम नाही काय नाही काय नाही भाऊ बहिणींनो काय नाही. निवांत म्हणजे निवांत असं तर भाऊ बहिणींनो ह्याच्याविषयी ना आपलं. पुन्हा काय संबंध काय येतो ह्याला बोलायचं आयला कोण उगं नाही तसला शेवटी ह्याला देतोय तिला ह्याला काय काय त्याला करतोय भाऊ बहिणींनो त्यो. हम्म? याला एवढं याला कळत नाही का बाबा, आपल्या आईनं आपल्याला जे जन्म दिला आहे त्यानं आपल्याला मोठ मुलगीनं मोठं केलं, लहानाचं मोठं केलंय. आणि ज्याला तो ते ना तसलं ते त्याला बोलतोय बा भाऊ बहिणींनो. घाण वागा त्याला शेवट त्याला ते देतोय शिव्या, हे करतोय त्याच्यावर दादागर करतोय. भाऊ बहिणींनो स्वतःची बायको स्वतःची बायको त्याला ते होत नाही भाऊ बहिणींनो, त्याला ते त्याला त्याला होत नाही, आवरत नाही त्याला. हम्म? आणि हो आमच्यावर ते करायला निघाला या हक दाखवाय निघाला हक भावाचा आणि लेकाचा हक. आणि त्याला म्हणा बस कर आता लय झालं म्हणा. आणि व्हिडिओ काढतोय काय काय व्हिडिओ काढतोय गाडीचं. त्याला फक्त म्हणा तुझ्या पुरतं म्हणा बोल की तू, तू तुझ्या हप्ते पुरतो तू नका म नका म्हणा तो तो बोंगा वास बोंगा वाचून दाखवतो तुझा.
पण भाऊ, मी काय म्हणतो भाऊ बनवून ह्यांच्या काय ते- तेच नाही ना. हं? का मोकळ्यात आपलं काय पण बोलायचं आणि बोलायचं वय. हां, यांचं काय घेणं नाही का? मी म्हणतोय आमच्या मी बघतो, आमचं जग जगतोय ना कसं बी. माझी मी कामाला जातोय आता, आला काम काय होत नाही भाऊ बहिणींनो. आता काम काय होत नाही माझी, मी जातोय कामाला, करतोय ना माझी मी काम. हं? आपलं फिरतोय, खातोय, आयुषमध्ये हिंडतोय, याला काय करतावा? हं? ह्याला काय का? त्यांच्या आम्ही आज आदात नसतो भाऊ बहिणींनो, मधात नसतो, तरी आम्हाला त्याचा लय ताप असतो बा भाऊ बहिणींनो, लय ताप आहे. तरी म्हणतो जाऊ द्या म्हणतोय मी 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 घेतोय बघा समजून भाऊ बहिणींनो, दाखला आहे म्हणून जाऊ दे म्हणतो. आपल्यापेक्षा मोठा आहे ते, आपण त्याच्यापेक्षा बारका आहे. तर तर म्हणतोय आपलं गप बसतो ब ब- मी भाऊ बहिणींनो. पण ते काय ऐकतच नाही भाऊ बहिणींनो, ऐकतच नाही ते, कसलंच ऐकत नाही कोणाला ते. त्याचं त्याचं आपलं काय ते त्याचं चालतं बघा, त्याचं काय ते ते- त्याचं त्याचं चालतं. त्याला भाऊ बहिणींनो मग कसलं वा कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा तुम्हाला. मला चुकलं वाकलं असेल ते बी सांगा. चला मग भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या आता. Bye bye.